नमस्कार शेतकरी मित्रांनो, Indian active farmer या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. तर मित्रांनो, कापूस बाजारभावाबद्दल एक अपडेट आलेली आहे, सविस्तर माहिती जाणून घेऊया काय आहे. तर केंद्र सरकारकडून सी सी आयशी करार होणार आहे आणि पणन महासंघाला अखेर कापूस खरेदीसाठी मान्यता देण्यात आलेली आहे. त्याबद्दल आपल्याकडे सविस्तर माहिती आहे, तर जाणून घेऊया काय आहे. कापसाचे दर दबावात असल्यामुळे राज्यातील कापूस उत्पादक मेटाकुटीस आले होते. त्यामुळेच बाजारात हस्तक्षेप या योजनेअंतर्गत शासनाने खरेदी केंद्रे उघडावीत अशी मागणी उत्पादकांद्वारे होत होती. अखेरीस महाराष्ट्र राज्य सहकारी कापूस उत्पादक पणन महासंघाचा पाठपुरावा आणि शेतकऱ्यांची मागणी लक्षात घेत आज केंद्र सरकारने सी सी आयचा सब एजंट म्हणून खरेदीस मान्यता दिली आहे. परिणामी कापूस दरात सुधारण्याची अपेक्षा आहे. खरेदीदारांची संख्या वाढेल, परिणाम भाव टिकून राहण्यास वाढण्यासही मदत होईल. यंदाच्या हंगामात दोनशे नव्वद ते दोनशे पंच्याण्णव लाख गाठींच्या उत्पादकांचा अंदाज असला तरी गुलाबी बोंड अळीचा प्रादुर्भाव दिसून येत आहे. त्याचा उत्पादकतेवर परिणाम होईल असे कापूस विपणन क्षेत्राचे अभ्यासक गोविंद वैराळे यांच्या माहितीनुसार सांगण्यात येत आहे. पणन महासंघाला परवानगी मिळण्यासाठी प्रयत्न सुरू होत होता. मुख्यमंत्री अजित पवार यांनी केंद्र सरकारकडे सातत्याने पाठपुरावा केला. परिणामी पणन महासंघाला कापूस खरेदीची परवानगी मिळाली आहे. त्यामुळे सी सी आयशी लवकरच करार होऊन खरेदी केंद्रांची संख्या निश्चित केली जाईल असे अनंतराव देशमुख, अध्यक्ष, महाराष्ट्र राज्य सहकारी कापूस उत्पादक पणन महासंघ यांच्या वतीने जारी करण्यात आलेले आहे. तर मित्रांनो, ही होती आपल्याकडे आलेली आजची कापूस बाजारभाव संदर्भातील अपडेट. तर भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.